श्रावण सरला आणि आता आपल्या सर्वांना ओढ लागली आहे ती म्हणजे आपल्या लाडक्या बाप्पाच्या आगमनाची. आणि आपल्यासमोर प्रश्न उभा राहतो तो म्हणजे गणपती बाप्पाची मूर्ती घ्यावी तर ती कशी घ्यावी? तर गणपती बाप्पाची मूर्ती घेताना एकतर ती पर्यावरणपूरक घ्यावी, म्हणजेच शाडू मातीने घडविलेली इको फ्रेंडली मूर्ती घ्यावी. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे गणपती बाप्पाच्या स्वरूपाशी कोणत्याही प्रकारची छेडछाड न करता अभ्यासपूर्वक शास्त्रोक्त पद्धतीने घडविलेली बाप्पाची मूर्ती घ्यावी. म्हणजेच गणपती बाप्पाची बैठक व्यवस्था अशी असावी जेणेकरून आपल्याला एका तरी पायाचे दर्शन घडावे. नेत्र व तोंड हे वक्र असून गजमुखासारखे असावे व सोंड ही सरळ असून डावीकडे असावी. मागच्या दोन हातात आयुधे म्हणजेच शस्त्र असावीत, जे आपल्या घरातील संकट निवारण्यासाठी महत्त्वाचे मानले जातात. आणि अशा शास्त्रोक्त पद्धतीने घडविलेल्या पेणच्या सुप्रसिद्ध शाडू मातीच्या सुरेख आणि सुंदर गणपती बाप्पाच्या मूर्ती आपल्या बार्शीमध्ये श्री स्वामी समर्थ आर्ट यांच्याकडे उपलब्ध आहेत. तर बार्शीकरांनो, आत्ताच जाऊन आपल्या गणपती बाप्पाची मूर्ती बुक करा. आणि त्यासोबतच डेकोरेशनसाठी विविध थीम डेकोरेशन सेटसुद्धा उपलब्ध आहेत, आपण त्याचा अवश्य लाभ घ्यावा. तर बार्शीकरांनो, आत्ताच भेट द्या श्री स्वामी समर्थ आर्ट, शंभर फुटी रोड लगत उपळाई रोड, बार्शी येथे. जय गणेश.